घनसावंगी तालुक्यातील श्री क्षेत्र आहेरमल ढाकेफळ येथे पदस्पर्श पावन दिन पंचावतार उपहार महोत्सव श्रीमद भागवत गीता पारायण ज्ञान व यज्ञ प्रवचन सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन परमपूज्य महाराज संत राज व्यास बाबा, परमपूज्य महाराज विनोद मुनी दादा कपाटे व गावकरी यांच्या वतीने करण्यात आले होते.
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पंचकृष्ण परमेश्वराचा जो माहितीचा प्रसंग काळ आहे, आपल्याला या कलियुगामध्ये परब्रह्म परमेश्वर अवतार श्री दत्तात्रय प्रभू महाराजांनी कृतयुगापासून त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग या चौयुगीचा अधिष्ठात्री श्री दत्तात्रय प्रभू महाराज आहेत. त्यांचा जन्म बद्रिकाश्रम या ठिकाणी झाला. त्यांचे माता पिता अनुसया आणि अत्री ऋषी. या श्री दत्तात्रय प्रभू महाराजांचा चौयुगी अवतार आहे आणि या कलियुगामध्ये परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रप्रभू 800 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये परिभ्रमण करत करत जालना या गावी आल्यानंतर जालना या गावाचं पूर्वाश्रमीचं नाव हिवरळी होतं. या ठिकाणी स्वामी सर्वज्ञ श्री चक्रप्रभू आल्यानंतर त्यांच्या समवेत भक्तजन होते, नाथोबा, बाईसा, उमायसा, येल्लाईसा. हे भक्तजन स्वामींचा परिभ्रमण करत करत स्वामींसोबत जालन्याला आले. जालन्याला राजमठावर सर्वज्ञ श्री चक्रप्रभू थांबले. तिथं श्री चक्रप्रभूंना दिवाळी सण साजरा झाला. एलायसा नावाची जी मुलगी होती त्या मुलीला भाऊबीजेचा सणाचा मान मिळाला. तिथून सर्वज्ञ श्री चक्रप्रभू परिभ्रमण करत करत खनेपुरी, भाटेपुरी, काजळा, गाडे सावरगाव आणि करडगाव यानंतर ह्या ठिकाणी आहेरमल श्री क्षेत्र दत्त मंदिर सर्वज्ञ श्री चक्रप्रभू मंदिर आहे. या आहेरमल श्री क्षेत्र आहेरमल पासून ढाकेफळ हे गाव आहे. या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे श्री पंचावतार उपहार महोत्सव पदस्पर्श पावन दिन परब्रह्म परमेश्वर अवतार श्री चक्रप्रभू यांचे चरण लागले. कार्तिक शुद्ध चतुर्दशी शुक्रवार शके 1993 प्रजापती नाम संवत्सर दिनांक 9 ऑक्टोबर 1271 या दिवशी परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रप्रभू 800 वर्षापासून परिभ्रमण करत करत या श्री क्षेत्र आहेरमल ढाकेफळ या ठिकाणी आले.
स्वामी येऊन गेल्यापासूनचा या सर्व गावकरी मंडळांनी असा निश्चय केला की आपल्या गावामध्ये परब्रह्म परमेश्वर अवतार आलेले आहेत. या गावामध्ये चार स्थाने आहेत. मग सर्वांच्या निश्चयाने दरवर्षीप्रमाणे पंचावतार उपहार महोत्सव येथे साजरा होतो. सर्वज्ञ श्री चक्रप्रभू आले. या ठिकाणी आहेरमलची अपूर्व शोभा, गिरीपर्वत शिखरी कशी झळकली ध्वजा आकाशी ब्रह्मगिरी दुसरी. या ठिकाणी ब्रह्मगिरी म्हणजे नाशिकला ब्रह्मगिरी पहिली आहे, तिथं डोंगर आहे मोठा आणि तसाच डोंगर या ढाकेफळ म्हणजे आहेरमल तीर्थक्षेत्रावर आहे, म्हणून ही ब्रह्मगिरी दुसरी आहे अशी कवीनं आरती लिहिलेली आहे. आणि या ठिकाणी हा दरवर्षीप्रमाणे पंचावतार उपहार प्रवचन, सकाळी देवाला मंगलस्नान, विडा उपहार आणि पारायण, त्यानंतर ठीक 9 ते 11 प्रवचन दरवर्षीप्रमाणे होतं. सर्वच गावकरी मंडळी सहकार्य करतात. परिसरातील गुरु पिंपरी असेल, जिरडगाव असेल, माळसापुरा असेल, इकडं अंबड असेल, जालना असेल, इकडं आंतरवाली सराटी असेल, इकडं जालना, भोकरदन, संभाजीनगर, इकडं बीड, अजून अहिल्यानगर आणि कडा आष्टी या सर्व परिसरातून जे वासनिक मंडळी भक्तजन या कार्यक्रमाला उपस्थित धावतात, येतात आवर्जून. आणि या कार्यक्रमाला अंबड येथून सर्व परिसरातून परमपूजनीय आदरणीय महंत परमपूजनीय महंत कृष्णाथ बाबाजी कोठी, त्याचप्रमाणे आदरणीय परमपूजनीय महंत भरतमुनी बाबाजी भोजने, त्याचप्रमाणे आदरणीय परमपूजनीय महंत संतराज व्यास बाबाजी, आदरणीय परमपूजनीय महंत श्रीधर बाबाजी बठांकर बीडकर हे सर्वजण उपस्थित दर्शक, परमपूजनीय आदरणीय आमचे गडावरचे बाबा लक्षराज बाबा अंकुळणेकर हे पण या कार्यक्रमाला दरवर्षी उपस्थित.